वा,
सिम हाय
खूप सुंदर वाटते डायमंड मध्ये पण ते लुक खूप सुंदर
हा
खूप
वाटतं.
छान, खूप सुंदर.
येस येस. एक ही बघा, याच्यात इन्फिनिटी विथ इवेल I,
हो, खूप
हो
म्हणजे याच याचा लुक, याचा कॉन्सेप्ट खूप भारी आहे.
सुंदर. हो,
का नवीन मंगलसूत्र आले आहेत
वा, किती सुंदर बघा.
एकदम युनिक आणि नवीन डिझाईन आहे, खूप
मोती युनिक मध्ये. हा,
तुम्ही जर नीट बघितलं ना तर बघा तुम्हाला मोती दिसतील या डिझाईन
सुंदर.
आतमध्ये येस.
मध्ये आतमध्ये. आत्ताच सानूला आम्ही ट्युशनला सोडले आणि इथे नर्सरीमध्ये आलोत जरा गॅलरीमध्ये लावण्यासाठी.
हो, आपण ऑलरेडी एक अपराजिताचा घेतलेला आहे. इतके सुंदर फुल येतात ना डेली, खूप मन प्रसन्न होते. म्हणून आम्ही विचार केला अजून तीन चार असा छान छान प्लांट घेऊया आपण, जेणेकरून आपले बाल्कनीमध्ये मस्त असं फ्लावर येतील नवीन नवीन, तर मस्त वाटेल एकदम.
हा, आणि आज बघा स्नेहाने स्पेशल डिश बनवलेली आहे, Baby corn sixty five. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही चाललो सागर ज्वेलरीमध्ये. तर
राखी बघायची मला, कारण मी आता बघितलं त्यांचा नंबर माझ्या फोनमध्ये सेव्ह आहे. नवीन नवीन अपडेट करतायत, खूप सुंदर सुंदर सिल्वरच्या राखी आणल्यात, तर मला बघायचं आहे की कसं काय, बघूया ना आपण जाऊन.
हा, आणि ॲक्च्युअली ना आपल्याला एक त्यांच्याजवळ स्कीम आहे ती काढायची. जसे गेल्या वर्षी आपण पाच हजारची केली, तर आता आपण वाढवतोय ना, कारण फ्युचरमध्ये आपलं घर घ्यायचं आहे आता एक वर्षामध्ये, तर काही ना काही करायला पाहिजे, बरोबर ना?
हो हो, दहा हजार रुपये आपण घर घ्यायचं आहे, बरोबर. तर हां, आणि खूप छान असं हे पण आहे, स्कीम पण आहे त्यांच्याकडे. खूप वेगवेगळे स्कीम आहेत, आपण बघून घेऊया कसं काय आपल्याला करायचं आहे.
हा
थोडीशी आयडिया पण घेऊया दादांकडून, कारण गेल्या वर्षी आपण केलेला त्याच्यात आपण नो मेकिंगवाला गोल्ड केलेला, पण या वर्षी आपण बघूया काहीतरी वेगळं करूया.
हा, वेगवेगळे आहेत काय?
हां, वेगवेगळं काहीतरी ऑप्शन आहे, तर ते विचार करूया पहिले आणि नंतर आपण स्टार्ट करूया.
हा, आणि राख्यांचा पण कलेक्शन बघूया. आणि स्नेहाचं बघा आज जरा म्हणजे हे केलं, इचिंग केले.
डोळेमध्ये काहीतरी रेड रेड झालं माहिती नाही, इचिंग केली. हां, काहीतरी होता तर इचिंग केली, पुन्हा रेड झालं, पण ठीक आहे, होईल ना नंतर.
हा, आता वाजलेत अडीच आणि सानू पण आहे. सानू, तर आम्ही काय विचार केला का व्हिडिओ बनवायला जवळजवळ आपल्याला किती एक दीड तास
एक दीड तास जाईल तो पण, चार वाजतील मग आमचं ट्युशन टायमिंग पण होणार, म्हणून बॅग पण घेऊया तिची सोबत.
येता येतं तिला. हा, जायचं मग. सानू, काल आपण नरसिंहा पिक्चर बघितला, कसा वाटला तुला? आवडला? गाईज एवढा भारी आहे ना बाबा बा, मी इमोशनल झालेलो.
हो, पूर्ण पिक्चरमध्ये दोन तीन सीन असे आले जिथे आम्ही इमोशनल झालेलो आणि खूप छान असं मूवी आहे.
काय भारी स्टोरी आहे ना.
म्हणजे स्टोरी म्हणजे स्टोरी नाही बोलू शकत आपण, कारण ते आपला सनातन धर्म आहे आणि आपल्या मुलांना खूप साऱ्या गोष्टी त्याच्यातून जाणून घ्यायला मिळतात, कारण आपण एवढं काही यांना समजू नाही शकत बोलण्यातून, पण मूवीमध्ये कसं मुलांना इंटरेस्ट खूप असते आणि ॲनिमेटेड मूवी आहे, तर सानूला खूप मस्त वाटला आणि काहीतरी शिकली पण त्याच्यातून ती.
हा हा हा, मस्त वाटला ना? थ्री डी मध्ये गॉगल घालून बघायला भेटलं ना.
तिला समजलं ना की देवांची भक्ती केल्यावरती देव आशीर्वाद देतात, इतका म्हणजे समो सोबत असतात प्रत्येक वेळी.
हा, सोबतच असतात आपले, पण खरंच खूप छान आहे.
आणि विष्णुदेवाचा खूप मोठे म्हणजे भक्त बोलल्यावरती.
दोन रूप दाखवलेले आहेत ना त्याच्यामध्ये विष्णुदेवाचे.
हा, हो, मूवी
नक्की तुम्ही हा पिक्चर, हा मूवी नक्की बघा तुम्ही, नरसिंहा. तर चला आता आपण सागर ज्वेलरीमध्ये जाऊया.
आपण Sagar jewellery आलोत. नमस्कार शेठ, कसे आहात?
नमस्कार, एकदम फर्स्ट क्लास.
तर आज आपल्याला काय नवीन, तसं तर आम्ही आलोत, आपली स्कीम आहे त्याच्यातनं म्हणजे दोन तीन टाईपची आहे ना स्कीम?
येस, आपली दोन तीन टाईपची स्कीम आहे. एक तर जे अगोदर होती ते आपली ती आहेच, यावर्षी जे नवीन स्टार्ट केली ती तुम्हाला मी समजून सांगतो आज.
हां, त्या हां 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 हम्म, हम्म, हम्म. चालेल, मग त्याच्यातनं आपण एक कोणती तरी बघूया, सिलेक्ट करूया.
येस येस येस
आणि नवीन स्टॉक पण आलाय का तुमचं?
नवीन स्टॉक आलाय आता राखीच्या हिशोबाने, गणपतीच्या हिशोबाने. गणपती आली आहे, मोठे स्टॉक, छोटा, सगळ्या टाईपचे स्टॉक आला आहे नवीन.
ओके,
परत राखी आली, रक्षाबंधनचा स्टॉक आहे नवीन.
चला मग त्यानिमित्तानं मस्तपैकी आपण अ, नवीन स्टॉक सुद्धा बघून येऊ ना.
बघून घेऊया. हो ना.
आणि तुला काही कानातलं पण थोडंसं बघायचं आहेत ना, तर आपण ते बघूया कुठले तरी ना नवीन डिझाईन कुठले तरी.
कानातले मला चेंज करायचे दादा, लास्ट टाइम पासूनच ते.
तुला ब्रेसलेट पाहिजे, कुठला पाहिजे?
तिला ओम वाला ठीक आहे.
ओमवाला, रुद्राक्षाचा. चालेल चालेल, ठीक आहे, ठीक.
तिने सिल्वरची राखी बघितली वाटते स्टेटस वरती, ते
ओके ओके ओके.
आणि आपला जे आजचा रेट आहे, आजचा तारीख आहे पाच आठ दोन हजार पंचवीस, नऊ हजार एकशे नव्वद रुपये ग्राम.
हां, ओके ओके
हा गोल्ड रेट आपल्याकडे सर्वात लोएस्ट रेट आहे आजच्या तारखेला पूर्ण नवी मुंबई मुंबईमध्ये.
ओके. आणि आजचा वार आहे मंगळवार.
आजचा वार आहे मंगळवार.
चोवीस कॅरेट
चोवीस कॅरेटचा भाव आहे दहा हजार एकशे चाळीस रुपये ग्राम.
चांदीचा,
चांदीचा आहे एकशे पंधरा रुपये ग्राम.
आणि अठरा कॅरेटचा पण असतोय ना?
अठरा कॅरेटचा पण रेट आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये ग्राम. हे बघा, नवीन मंगलसूत्र आले आहेत
वा, किती सुंदर बघा.
एकदम युनिक आणि नवीन डिझाईन आहे, खूप
मोती युनिक मध्ये. हा
तुम्ही जर नीट बघितलं ना तर बघा तुम्हाला मोती दिसतील या डिझाईन
सुंदर.
आतमध्ये, येस.
मध्ये आतमध्ये.
तर हे लगभग साडे अठरा एकोणीस तोलेचा मंगलसूत्र आहे हा, साडे अठरा एकोणीस तोलेचं आहे.
साडे अठरा एकोणीस. ओके.
परत हा बघा, याच्यात जे काम आहे, लक्ष्मीचा फोटो आहे,
हो, बघा किती सुंदर दिसतोय.
कुंदनचा जे बारीक काम केलेलं आहे, कुंदनचा काम आहे, मोतीचा.
आणि मोती, व्हाईट मोती पण आहेत, खूप सुंदर वाटते.
हा परत आता एक याची अजून युनिकनेस हे बघा, हे झुमके आहे, परत मोर पंख लागलाय, कानाची बासुरी लागली आहे, परत इथे वरती
वा वा, हो बरोबर.
डान्सिंग लेडी
असं म्हणजे डा- हा हम्म.
डान्सिंग लेडी,
आणि मोरचे डिझाईन बघा पूर्ण
मोर.
वा वा,
पिकॉक.
येस, हे ही आहे सोळा तोल्याची.
छान मस्त. ही किती तोल्याची आहे? सोळा तोल्याची गंठण बघताय तुम्ही.
ये हे सगळे आता नवीन स्टॉक आला आहे.
अच्छा अच्छा,
याच्यात हे सगळे शॉर्ट सर आहे. शॉर्ट सर चार पाच ग्राम पासून स्टार्ट आहे, जे फॅन्सी एकदम लाईट
लाईट वेट,
लाईट वेट.
वेटमध्ये डेली वेअरसाठी, एकदम ऑफिस
डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर.
हां हां, सुंदर आहे.
वेअरसाठी एकदम हे आहे. छोटे आहे, सिंगल सिंगल स्टोनवाला आहे एकदम.
हे किती ग्रॅम पासून स्टार्ट आहे?
हे पाच ग्राम पासून स्टार्ट आहे.
पाच ग्रॅम पासून. मस्त सुंदर.
आता याच्यात इन्फिनिटी पेंडंट आहे हा.
वा,
वाव, क्यूट, एकदम सुंदर,
हा आता याचा वजन पाच ग्राम आहे फक्त.
छान मस्त. किती? पाच ग्रॅम.
हा, तर सिंगल सर पाच ग्राम पासून स्टार्ट आहे. बँगल्सची रेंज आली आहे नवीन.
हम्म.
याच्यात याची सहा तोलेमध्ये सहाचा सेट आहे ही.
वा, सहा तोल्यामध्ये सहा
मस्त
हा, ज्याच्यात ही बँगल्स सहा ग्राम पासून स्टार्ट आहे.
सहा ग्रॅम पासून.
हा, म्हणजे चोवीस ग्रामचा सेट हा आहे, पस्तीस ग्रामचा हा सेट हा आहे. हे टोटल
मस्त.
छान मस्त आहे ना
सहा
बघा किती
मग.
तोलेमध्ये.
सुंदर वाटते ना.
येस,
हा
नवीन लग्न, नवीन बायकोसाठी, कोणी लाईट वेट साठी जर ज्वेलरी
हा लाईट लाईट वेट आहे.
लाईट वेटसाठी.
पाहिजे असेल तर घेऊ
हा,
हो, आता हे सिंगल वाटी असं बघा, एक ग्रामची वाटी पण आली आहे आता.
शकता.
एक ग्रामची पण वाटी आहे.
हा, ही एक ग्रामची वाटी एकदम बारीक छोटीशी.
अरे वा, किती सुंदर दिसते पण.
हा हा
हे एकदम छोटीशी.
हे बघा.
हे गिफ्टिंगसाठी लाईट वेट फिंगर रिंग्स आहे, सव्वा ग्राम दीड ग्राम पासून.
हम्म. हो, छान.
परत येस, जर समजा स्टोन नाही पाहिजे, हे आपलं प्लेन ज्वेलरी बघा, काय फॅन्सी
आता कसं रक्षाबंधन येते तर खूप लाईट वेट मध्ये ज्वेलरी घेतात. पूर्ण गोल्ड.
प्लेन ज्वेलरी. वा
ज्वेलरी, पूर्ण नेकलेस, अडी दोन अडीच तोल्याचा पूर्ण नेकलेस
सुंदर
वा, सुंदर, खूप छान.
आहे.
भरलेलं वाटतंय ना खूप.
येस, पूर्ण नवीन.
भरलेलं वाटते. हा, असे खूप काही डिझाईन आहेत अलग अलग.
याच्यात प्लेन चोकर पण आहे.
वा, किती याच्यामध्ये हा?
हे दोन अडीच तोलेमध्ये सेट आहे कानातल्या सोबत.
वा, कानातल्या सोबत.
किती सुंदर कानाच्या सोबत.
हा, कानातल्याच्या सोबत दोन अडीच तोलेचे सेट आहे पूर्ण.
वा, सुंदर,
मस्त.
याच्यात चेन आली आहे, दोन अडीच ग्राम पासून चेन आहे, फॅन्सी चेन्स आहे सगळे. हे बघा,
एकदम लाईट वेट ना.
एकदम लाईट वेट ज्वेलरी. आता याच्यात हे
हम्म, बघा एकदम
वा,
फॅन्सी चेन, एकदम ट्रेंडिंग डिझाईन
ट्रेंडिंग डिझाईन आहे. वा.
अरे वा, छान.
एकदम.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमची डिझाईन हवी असेल.
काय असेल तरी बनवता येईल. तुमच्याकडे काय डिझाईन असेल, इंटरनेटवर काय बघितली असेल, ती डिझाईन बनवायची ते पण पॉसिबल आहे.
हो बरोबर, कारण सानूला माहिती आहे ना, एक आपला
हो, आम्ही चेन बनवलेली,
पेंडंट पेंडंट
पेंडंट
चेन आणि पेंडेंट होता असा एक
बनवला आपण त्याला. हा,
भेटतच नव्हता कुठे.
रॅबिटचा छोटूसा,
हा
रॅबिटचा छोटा,
पण तिला तोच हवा होता, कुठेही नव्हता आम्हाला म्हणजे अवेलेबल करून देत, पण दादाने बनवून दिला.
हा, दादाने बनवून दिलेलं, खूप छान बनवलेलं ते डिझाईन.
ते प्रॉपर डिझाईन. हा,
तर तुम्ही बघू शकता खूप छान छान मंगलसूत्रामध्ये डिझाईन तर आलेलंच आहेत.
आणि हे बघा मंगळसूत्र चेन पण आहेत, खूप सारी व्हेरायटी आहे.
याच्यात जाड पण आहे, म्हणजे हा सिंगल सर पातळ पण आहे, जाड पण आहे.
म्हणजे याच्यामध्ये वाटी टाकायची का?
आता हा सोळा सतरा ग्रामचा सिंगल सर आहे. जाड ज्याला मजबूत पाहिजे तरी पण आहे,
जाड आहे, ज्यांना जाड पाहिजे.
हो,
आणि ज्यांना लाईट वेट पाहिजे चार ग्राम पासून स्टार्ट आहे.
चार ग्राम पासून स्टार्ट आहे.
आता हे पण मोठं आहे
हा, असे छा हा, हे थोडा फॅन्सी मोठे मध्ये.
फॅन्सी.
हा, छान आहे, मस्त आहे आपण.
डेली वेअरसाठी खूप लोक असं हे करतात प्रिफर.
हा
हम्म,
आणि मग तुम्हाला पाहिजे तशी ती वाटी तुम्ही ऍड करू शकता त्याच्यात.
ऍड करू शकता याच्यामध्ये.
हा, समजा मोठे मोठे मध्ये जर आपल्याला घ्यायचं आहे विदाऊट स्टोन, फक्त सोना दिसला पाहिजे, तर हा पण आहे.
हा हा,
त्याच्यात फक्त गोल्ड आहे, पूर्ण गोल्डच आहे.
पूर्ण हा जास्त करून गोल्ड आहे बरोबर.
हो, छान, मस्त, सुंदर. आपण ना राखीचा कलेक्शन बघायच्या अगोदर पहिले आपण ना शेट स्कीम बद्दल सांगा मला.
तर आपली जे सेव्हिंग स्कीम आहे ते दोन प्रकारची आत्ता सुरुवात झाली.
हम्म, ओके.
ही आपली पहिली स्कीम जे कंटिन्यू आहे अजूनपर्यंत, त्याच्यात मिनिमम थाउजंड पासून इन्व्हेस्टमेंट स्टार्ट आहे.
हम्म. अच्छा, ही लास्ट टाइम आपण काढलेली तीच.
जे आपण लास्ट टाइम काढली फाय थाउजंडची, ज्याच्यात आपण समजा फाय थाउजंडने अकरा महिने तुम्ही भरले तर फिफ्टी फाय थाउजंड जमा झाले.
ओके. हा हा,
फाय थाउजंड आमच्यातर्फे येऊन सिक्स्टी थाउजंडची आपण वस्तू घेऊन गेले.
ओके,
म्हणजे फाईव्ह थाउजंड तुम्ही दहा हजारचा करता तर दहा हजारचा फायदा, तुम्ही वीस हजारचा करता तर वीस हजारचा
बरोबर.
वीस हजारचा जेवढे
फायदा
याचा फायदा. हा,
इन्स्टॉलमेंट स्टार्ट केला तेवढे आपल्या इन्स्टॉलमेंटचा फायदा भेटला.
फायदा.
बरोबर.
यावर्षी आपण नवीन आता दोन महिने अगोदर ज्याच्याकडून आपल्याला कस्टमरचा डिमांड आली की आम्ही जे पैसे देतो तर आम्हाला गोल्ड रेटचा बेनिफिट भेटत नाही, तर यासाठी आम्ही ही स्कीम स्टार्ट केली यावर्षी.
ओके.
याच्यात आपल्याला ज्या दिवशी तुम्ही पैसे भरायला येणार त्या दिवशी जे बोर्डवर रेट राहील त्या रेटच्या प्रमाणे सोना बुक होईल.
हम्म, हम्म. रेट राहील. अच्छा.
ते अकरा महिने तुम्हाला भरायचं आहे, म्हणजे दर महिन्यात जे वेगवेगळा भाव असेल त्या वेगवेगळ्या भावात बुक होईल.
अच्छा.
अकरा महिन्यानंतर जेवढा सोन्याचा वजन बुक झाला तुमचा तेवढे वजनावर zero making, yes zero making plus gold rate booking.
हम्म, हम्म. Zero making. अरे वा.
याच्यात डबल बेनिफिट आहे की याच्यात दर महिने गोल्ड रेटचा बुकिंग पण होईल आणि शेवटला आपल्याला जेवढा सोना जमा झाला आहे तेवढा सोना झिरो मेकिंगवर झाला.
हम्म, हम्म.
याच्यात तुम्ही अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि ट्वेंटी फोर कॅरेट, चोवीस कॅरेटचे बिस्किटचा भाव पण सुद्धा बुक करू शकता.
बुक करू शकता.
येस. आणि भाव बघण्यासाठी आपला आहेच इंस्टाग्रामवर पेज आहे, तिथे डेली भाव अपडेट करतो.
हा, ते बरोबर आहे.
तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला वाटला की आज बुक करायचा, तुम्ही या, पैसे भरा, यायची पण गरज नाही.
हा हा.
आपण मागे क्यू आर कोड टाकला आहे, स्कॅनर टाकला आहे, घ- घरी बसून तुम्ही स्कॅन करून पेमेंट करा.
ओके. म्हणजे स्कॅन करायचा घर बसून तुम्ही.
आपल्या व्हॉट्सअप नंबरवर, हे जे कार्डवर व्हॉट्सअप नंबर दिले आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा.
ओके.
आम्ही इथून एंट्री करून तुम्हाला परत व्हॉट्सअपवरती फोटो पाठवणार, जेणेकरून ती एंट्री झाली. ही स्कीम अजून ब्लँक आहे. याच्यावर आता फाय थाउ टेन थाउजंड ना सरांचा टेन थाउजंडचा आजपासून आपण नाईन वन नाईन झिरोच्या भावाने book gold booking scheme start केली आहे.
तीन हा. सर्व तुमच्या डोळ्यासमोर आहे, नाहीतर काही जण वाटेल का व्हिडिओ बनवतो ये नाही,
स्क्रिप्टेड आहे.
नाही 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 गेल्या गेल्या वर्षीचं पण आपल्या होतेच ना, पाच हजारची होती.
स्क्रिप्टेड आहे असं वाटेल, तर नाही. गेल्या वर्षी पाच हजारचा केलेला, आता या वर्षी वाटलं का आणखीन पाच हजार रुपये त्याच्यानं आपण वाढवूया आणि दहा हजारचा करूया.
या वर्षी आपण दहा हजार पासून स्टार्ट होईल. आता दहा हजार मध्ये जेवढा सोना येईल at the end of twelfth month, याच्यात झिरो मेकिंगचा घेणार नाही.
ओके. हा,
पूर्ण दुकानात जे वस्तू आहे सगळी झिरो मेकिंग झाली तेवढे वजनासाठी.
झिरो मेकिंग झाली. हा
आपल्याला आवडतं ते आपण घेऊ शकतो.
जे आवडली दुकानात ते आपण झिरो मेकिंग मध्ये आपण वस्तू घेऊ शकतो.
हा. चला आता करूया पटकन स्कीम, हे घ्या.
चला सर.
आणि जेव्हा पण आपण असं म्हणजे स्कीम काढले का का आपल्याला एक कार्ड देणार, जसं आम्हाला लास्ट टाइम दिला होता सेम, त्याच्यामध्ये आपली एंट्री असणार की आजचा रेट पण टाकलेला आहे आणि आपला सोना किती बुक झाले ते पण सर्व डिटेलमध्ये टाकणार.
आजचा हा गोल्ड रेट झाला with G S T he amount झाली आणि या अमाऊंटमध्ये एवढा सोना बुक झाला.
ओके.
अप्रॉक्स बारा अकरा महिन्यात अकरा साडे अकरा ग्राम आपला सर सोना बुक झाला, तर त्या वजनाचा आपल्याला झिरो मेकिंग राहील. झिरो मेकिंग फक्त स्कीमवाला नाही, या वस्तूमध्ये दुकानाच्या प्रत्येक सफेद लेबलची वस्तू आपल्याला झिरो मेकिंग राहील.
हां हां.
सोन्याचा आपण जर बघितलं सेक्शन, आता आपण आलो चांदीच्या सेक्शनमध्ये. तर या यावेळी आपण आणली आहे सिल्वरची नाईन टू फाय प्युरिटीची ची राखी आहे मेन.
ओके. ओके.
एक ही बघा, याच्यात इन्फिनिटी विथ इवेल I,
हो, खूप
हो.
म्हणजे याच याचा लुक, याचा कॉन्सेप्ट खूप भारी आहे.
सुंदर. हो.
दिसायला पण जर हातात ठेवलात आणि कायम हातात राहिली तरी याचा
वा,
तरी हा छान वाटते असं, म्हणजे
येस
खूप सुंदर आहे.
काढायची इच्छा नाही होणार, इतका सुंदर
येस.
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
आहे.
याच्यात आपल्याकडे तीनशे पासून स्टार्ट आहे, तीनशे रुपयेपासून स्टार्ट आहे, पाचशे हजार पासून पर्यंत सगळी रेंज आहे.
तीनशे रुपयापासून. छान आहे.
आणि प्युरिटी
सुंदर आहे ते.
हम्म.
नाईन टू फाईव्हवाली पण आहे, सेवन्टी पर्सेंटवाली पण आहे. जशी आपल्याला पाहिजे त्या टाईपची क्वालिटीची आप बजेटमध्ये आपल्याला
बजेटमध्ये
बजेटमध्ये आहे.
मिळेल. ज्याच्यात हे इन्फिनिटी आहे बघा, खूप सिम
तर हे बघा. वा,
खूप सुंदर वाटते.
हाय
हा,
डायमंडमध्ये पण ते लुक खूप सुंदर वाटते.
खूप येस.
छान, खूप सुंदर.
फुल सिल्वरवाली पण आहे,
हा.
सिल्वर विथ थ्रेडवाले पण आहे.
आणि थ्रेड वाले पण आहे.
ओके.
तर हे झाला आपल्याला राखीचा एक पार्ट.
ओके.
सेकंड पार्ट आला आपला हा की रिटर्न गिफ्टसाठी, जे बहिणीला आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे, तर त्याच्यात आपल्याकडे हे समजा हजार रुपयेपासून स्टार्ट आहे नेकलेस चेन सेट.
गिफ्ट. हा. ओके. हजार रुपयापासून.
येस, हा
वा, सुंदर. किती भारी वाटते बघा, चमक बघा.
याच्यात चेन्स आहे, ब्रेसलेट्स आहे, कडे कडे आहे,
ओके.
वाव, किती सुंदर आहे बघा.
ओके. कडे पण आहेत.
सगळे इम्पोर्टेड वस्तू आहे. प्रॉपर नाईन टू फाय प्युरिटीची येईल. हे फि हे फिंगर रिंग्स आहे.
रिंग पण बघा किती सुंदर आहेत. छान, मस्त. रिंग किती रुपयापासून स्टार्ट आहेत?
परत हे आपल्याकडे मिनिमम दोनशे अडीचशे पासून स्टार्ट आहे फिंगरिंग.
दोनशे अडीचशे रुपयापासून.
येस, फिंगरिंग.
अरे वा.
आता हा सेट आहे,
पुन्हा नेक्स्ट सेट आहे पूर्ण.
हम्म.
नेक्स्ट सेट आहे पूर्ण विथ ब्रेसलेट,
वा
सुंदर.
टॉप्स, फिंगरिंग, कानातले सगळं आहे, पूर्ण सेट आहे हा.
वा, खूप सुंदर.
याच्यात हे वेगवेगळे सेट आहे. हे सगळे प्युरिटी नाईन टू फाईव्हची प्युरिटी येईल.
अच्छा. खूप सुंदर, मस्त ना स्नेहा?
हो, खूप सुंदर वाटतात.
तर भा भावासाठी पण आहे तर
प्रत्येक डिझाईन खूप सुंदर आहे.
भावासाठी.
बहिणीसाठी पण आहे.
हो.
तर ज- जरूर तुम्ही एक एकदा येऊन नक्की व्हिजिट करा आणि कलेक्शन बघून घ्या.
नक्की. आता तर आपण कलेक्शन बघितलेलं आहे, तर चला आता पटकन स्नेहा सिलेक्ट कर राखी.
राखी चॉईस करते.
हां हां फायनली राखी घेतलेली आहे आणि थोडी शॉपिंग पण केली स्नेहानी.
हो.
सानू बघा ब्रेसलेट तिने इन्स्टावरती बघितलेला, तिला आवडीचं भेटलं ना.
सानूने बघा हे घेतला ब्रेसलेट, बोलते मी घालणार. मग ठीक आहे, चांगलं वाटलं तिला, आवडला. हा,
हा,
आणि आता ऑफर कधी लागली तर शेट सांगा, म्हणजे कसं आहे आम्ही तर फायदा घेतोच ऑफरचा, त्यासोबत आपली युट्यूब फॅमिली सुद्धा घेईल.
बिलकुल बिलकुल. आपली ऑफर कायम आहे. लेबर चार्जेस एट पर्सेंटपासून स्टार्ट आहे, कायम फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे आपल्याकडे.
हो
त्याच्या अलावा इंस्टाग्राम पेज तुम्ही फॉलो करा. अजून मधी मधी आम्ही ऑफर जे पण लावतो त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती इंस्टाग्राम पेजवर मिळेल.
हो. चल जायचं मग आता.
छान आहे. आता बघूया आपण. हा.
सर चला, thank you, thank you so much.
चला sir, thank you.
तर फायनली आता जे आम्हाला शॉपिंग करायची होती ती घेतली आपण सागर ज्वेलरीमधनं आणि आता आम्ही चाललोत घरी.
हो हो.
आत्ताच सानूला आम्ही ट्युशनला सोडले आणि इथे नर्सरीमध्ये आलोत.
जरा गॅलरीमध्ये लावण्यासाठी.
हो, आपण ऑलरेडी एक अपराजिताचा घेतलेला आहे. इतके सुंदर फुल येतात ना डेली, खूप मन प्रसन्न होते. म्हणून आम्ही विचार केला अजून तीन चार असा छान छान प्लांट घेऊया आपण, जेणेकरून आपले बाल्कनीमध्ये मस्त असं फ्लावर येतील नवीन नवीन, तर मस्त वाटेल एकदम.
हा हम्म हे बघा इथे इंडोर का आउटडोर बोलतात?
हे इंडोर आहेत आणि हे आउटडोअर आहेत जे आपण घेतले आता.
इन इंडोर आहेत ना, हे साईडला आहेत ना, हे आउटडोर आहेत, म्हणजे घराच्या बाहेर गॅलरीमध्ये आपण लावू शकतो.
आणि हे सर्व इंडोर प्युरिफाय करते, म्हणजे स्वच्छ करते घरातला जे काय असते ना ह्युमिडिटी.
हे इंडोर आहेत. ऑक्सिजन प्युरिफाय, स्वच्छ. अच्छा हा. आणि हे बघा, हे वाला तू कोणता बोललीस Sneha?
जेड जेड बोलतात त्यांना, जेड जेड प्लांट.
काय बोलतात? जेट.
हा, हे पण इंडोरसाठी एकदम बेस्ट आहे.
अच्छा
जसं बांबू प्लांट तसंच जेड प्लांट.
हा, बघा ना त्याची पानं बघा किती सुंदर आहेत, मस्त वाटतात ना.
हम्म
वा मस्त. आणखीन खूप सारे आहेत.
खूप आहेत, जेवढा बघणार तेवढा कमी आहे ना.
हा, तर फायनली आता आम्ही इथून नर्सरीमधनं प्लांट सिलेक्ट केलेले आहेत. कृष्ण फुल आहे, आणखीन दोन तीन आहेत, ते तुम्हाला घरी जाऊन आम्ही दाखवतो.
हो
त्यांनी दादानी काय केलं पटकन हे बघा रिक्षामध्ये ठेवलेले आहेत.
हो हो
तर आता घरी जाऊया ना, घरी गेल्यावरती हे करूया ना, दाखवूया आपल्या युट्यूब फॅमिली.
हो जाऊया चला. हा हा काय मम्मा काय काय ये
आता आम्ही घरी आहोत. लिचू मँगो
बोलते पकड मॅम. ओके ओके, बघ काय आणलं आपण. पीचू
लिचू. तर हे बघा, सर्वात पहिले हा तुम्हाला प्लांट दाखवतो.
काय आणलं?
हा आम्ही अगोदरच आणला होता आणि याच्यावरती ना डेली एक फुल येतो. हे बघा, आता उद्यापर्यंत हा फुल येईल मस्त.
हो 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 अपराजिता.
हा कुठला आहे Sneha? अपराजिता. आणि आता बघा हे पाच प्लांट आणलेले आहेत आम्ही. याच्यामध्ये हा बटरफ्लाय आहे, हा वाला अनंत आहे, हा वाला तुलस आहे, हा कृष्ण आहे आणि हा गुलाब.
हम्म गुलाब.
फायनली बघा असे आम्ही प्लांट लावलेले आहेत. प्लांट असलं का आणि त्याच्यावरती फुलं असल्यावर एक पॉझिटिव्ह सारखं वाटते, मस्त वाटते, छान वाटते.
मस्त वाटते हो. कारण आपण रिअलाइज केला की जेव्हापासून आपण अपराजिताचा तो आणलाय प्लांट आणि जेव्हापासून एक एक फ्लावर येते त्याच्यावरती फुल येते ते सुंदर वाटते.
हा हा बघा हा वाला. हा प्लांट ठेवण्यासाठी बघा आत्ता मी जस्ट हे असं प्लाय आणलेलं आहे, ते प्लायवरती ठेवणार म्हणजे मस्त की इझी राहतील प्लांट. सानू आली ट्युशन.
बाबा, याच्यात स्नेहला किती क्यूट आहे आणि त्या त्याचं घरच असेल I think. त्यांनी त्याचं घर
हो मग घर त्यांचंच आहे ना, याच्यामध्ये स्नेल आलंय. आता दिसेल, हा बघा, हा बघा.
अ, नाही दिसत असेल काय माहित. हा, तो झोपलाय.
तर बघा आता एकदम परफेक्ट आणि एकदम पद्धतशीर आलेले आहेत बघा कुंड्या सर्व. तर आता रात्रीचे पावणे नऊ वाजले, मस्तपैकी जेवण घेतलंय आणि आज बघा स्नेहाने स्पेशल डिश बनवलेली आहे. काय? Baby
baby corn sixty five बनवलं आणि मशरूम पण आहे त्याच्यात.
baby corn sixty five आणि मशरूम आहे.
घे समजो, इथे पण मशरूम आणि बेबी कॉर्न आणि हे बनवलं मटर मिक्स.
सानू खा ना. अच्छा भाजी. हो सानू आवडला? सानू बघा कसली खाते, कारण तिला पण भरपूर आवड. सेम हॉटेलची टेस्ट, भारी भारी हॉटेलमध्ये असते ना तसं सेम ना.
मस्त वाटते.
आणि बघा हा इथे बेबी कॉर्न मस्तपैकी Baby corn sixty five ना. तर आता कमेंट करून बोलू नका का रात्री पण कॅप घालते, तुला ऊन लागतंय, मला आवड आहे <laughs> सांगितलेला बरा. आणि बघा हा किती छान अशी कोटिंग पण लागलेली आहे याला, मस्त. हम्म एक नंबर.
मस्त आहे ना?
हे बघा बेबी कॉर्नची मी तुम्हाला कोटिंग करतो आणि दाखवतोय बघा, मस्त मसाले विसाले एकदम परफेक्ट.
हम्म.
मशरूम पण एक नंबर लागतोय. हा बघा हा मशरूम, हम्म हा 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 एक नंबर. तर चला आता मी ब्लॉगला एंड करतोय आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
रात्रीचे पावणे नऊ वाजलेत आणि आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. तर आजचे काय जे ऍक्टिव्हिटी होते, आम्ही दिवसभर काय केलं हे तुमच्यासोबत शेअर केलंय. Sagar jewellers मध्ये गेलो, राखी घेतली, अजून दोन तीन वस्तू घेतल्यास ना, सानूला ब्रेसलेट घेतलं, जो पैंजण घेतले.
हम्म. घेतले, सानूला एक घेतलाय, मला पैंजण घेतला. हो.
आणि मग नंतर येता वेळे आम्हाला कशी म्हणजे ही गॅलरीमध्ये लावण्यासाठी मस्तपैकी फुलांची प्लांट पाहिजे होते, तर ते प्लांट पण घेतले.
प्लांट हवे होते, बरोबर.
आता ना गॅलरीमध्ये किती भारी वाटते.
भरलेला वाटतंय एकदम.
हा तर आता म्हणजे असे आपण कंटिन्यू जेव्हा ब्लॉग टाकू, कंटिन्यू म्हणजे एक दिवस सोडून ब्लॉग तर टाकतच असतो, तेव्हा त्यांची ग्रोथ कशी होते ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार, फुलं वगैरे तर ते पण तुम्हाला दाखवणार. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.